नमस्कार, Smita Manoj Padhye युनि यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. आम्ही आता पार्ल्याला चाललोय. आज आम्ही तीन नाटक बघणार आहोत. पहिलं नाटक आहे आमने सामने. आज सकाळी, आज शनिवार सात जून आणि अकराचं नाटक आहे दीनानाथला, तो तिथे आम्ही दोघं पाहायला चाललोय. आणि दुपारी शिवाजी मंदिरला आहे, जे माझ्या लेकाबरोबर मी पाहणार आहे, ते आहे दोन वाजून वीस मिनिटं. आणि रात्री आहे natak purush, जे ही श्री छत्रपती शिवाजी मंदिर नाटका या थिएटरला आहे. तर आज दिवसभराचा जेवढा जमेल तेवढा व्हिडिओ मी करतेय आणि बघू आता दीनानाथला चाललोय, भेटूच लवकर. तुम्ही बघत आहात आता आम्ही दीनानाथला पोचलोय. ही आपल्या पायरीचा वरचा गेट आणि ही बघा मागे गर्दी. natak aamnesaamne. ही बघा हा गेट, प्रेक्षक आणि हा मागच्या बाजूला आवार. तिकीट घर अजूनही गर्दी आहे, नाटक फुल तुफान चाललंय. तर त्या हिशोबाने हे आमचं तिकीट घर. आम्ही येऊन पोचलोय कॉर्नरच्या डी रो मध्ये आहोत, तिसरी रो. इकडनं हे असं सगळे जमलेत बघा. अकरा वाजले, पहिली घंटा होऊन गेलेली आहे. आता नाटकाची वाट पाहतोय.
काय? हा? Part two. नाही, तुम्हाला नाटक खरंच आवडलं असेल तर नक्की तुमच्या शेजारी पाजारी जी मंडळी आहेत, नातेवाईक आहेत. मी तुम्हाला आमचे पुढचे प्रयोग सांगते. अं, आमचा आता आज रात्री प्रयोग आहे, लिस्टच आहे. अच्छा, हा, आता आज रात्री साडेआठला प्रयोग आहे लता मंगेशकर नाट्यगृह, मीरा रोड.
तो हाऊसफुल.
बर, मग तुम्हाला यायचं असेल तर उद्या दुपारी साडेबारा बालगंधर्व पुण्याला प्रयोग आहे.
तो पण हाऊसफुल.
उद्या रात्री फडके नाट्यगृह पनवेलला पुढे प्रयोग आहेत. जर तुमच्या शेजारी पाजारी कोणी असतील, नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील तर त्यांना सांगा. अठरा जुलैला यशवंतराव चव्हाण कोथरूड, शनिवारी एकवीस जून दुपारी शिवाजी मंदिर, एकवीस जूनला रात्रीच विष्णुदास भावे वाशी, बावीस तारखेला परत टिळक स्मारक पुणे, बावीस तारखेला परत चिंचवड, चोवीस तारखेला ठाण्याला प्रयोग आहे, ठाणेकरला कोणी असतील तर त्यांना सांगा. अठ्ठावीस तारखेला परत लता मंगेशकरला आहे. सहा जुलैला कालिदास नाशिकला प्रयोग आहे. सर्व प्रयोगांचं ऑनलाईन बुकिंग सुरू झालं आहे बुक माय शोवर. Thank you.
लवकरच असेल, फक्त एकच रिक्वेस्ट करतो मी जाता जाता. अं, म्हणजे प्रयोगानंतर आम्ही तुम्हाला भेटतो, पण आज पुढचा प्रयोग सुद्धा आहे, त्यांची सुद्धा धावपळ आहे, आम्हालाही सुद्धा पुढच्या प्रयोगाला जायचंय, त्याच्यामुळे आम्हाला भेटता येणार नाही, त्यासाठी सॉरी.
Thank you.
अफलातून नाटक. मी तुम्हाला काही सांगणार नाहीये. अ, ज्यांनी पाहिलं असेल त्यांना हे माहिती असेल आणि ज्यांनी नाही पाहिलं त्या लोकांसाठी फक्त दोनच गोष्टी सांगते. दोनशे एक आणि दोनशे दोन ही दोन गोष्टी ल- हे दोन नंबर लक्षात ठेवा. आणि अ, नाटक पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल हे मी का म्हणते. नक्की पहा हे नाटक, सुंदर, अप्रतिम. नमस्कार. आता मी दीनानाथ पार्लेवरून दादरला श्री छत्रपती शिवाजी मंदिर नाट्यगृह इथे आले आहे आणि साडेतीनचा दोन वाजून बावीस मिनटं हे नाटक पाहायला आलाय. माझा मुलगा आता माझ्याबरोबर येतोय. मगाशी माझे मिस्टर होते, ते घरी गेले. आता माझा मुलगा अंधेरीवरून येतोय दादरला. आणि आता तुम्ही बघत आहात ते लोकांची गर्दी आतमध्ये. आम्ही फोन बुकिंग केलेलं, तर त्याचं तिकीट मी आत्ताच घेतलं आहे. आणि अ, दुसरं, आता सकाळचं जे नाटक होतं ते खरोखर खूप सुंदर. मी माझा अभिप्राय दिलाच आहे. तुम्ही फक्त दोनच गोष्टी लक्षात ठेवायच्या, दोन आकडे, दोनशे एक आणि दोनशे दोन. आणि हे नाटक टायमिंगच्या हिशोबाने मला स्वतःला खूप आवडलेलं आहे. अभिनय तर प्रश्नच नाही, सगळंच म्हणजे छान आहे. एक वेगळाच अप्रोच आहे आणि आम्ही त्या नाटकाचा भाग होतो, आम्ही भाग घेऊ शकलो असंही तुम्हाला जाणवतं. त्यामुळे जरूर तुम्ही हे नाटक बघा. आणि आता ह्या नाटकाचा पण मी अभिप्राय देईन. आणि अ, मराठी माणसांनी आणि इतर लोकांनी सुद्धा हे नाटक पाहावं, म्हणजे जे सकाळचं आम्ही आमने सामने पाहिलं ते. आणि आता खरंच खूप चांगली चांगली नाटकं येत आहेत. आज आता हे नाटक कसं आहे बघूया आणि भेटूया. नाटक झाल्यानंतर मी तुम्हाला अभिप्राय देते. आता दादरला मी पोचले तीनला, तिकडचं नाटक संपलं दोन वीस, दोन पंचवीसला. लोकल ट्रेनने पटकनच मी दहा मिनिटात तीन वाजता इथे आले, आमचं तिकीट घेतलं, उभी आहे. आता माझा मुलगा येतोय, साडेतीनचा प्रयोग आहे. भेटू नाटकानंतर.
तुम्ही सगळ्यांनी दिलाय आणि जी काही संख्या आहे ते बघून आम्हालाच खूप छान वाटतंय. सगळ्यात पहिले एक आनंदाची बातमी सांगते, उद्या आमचा पंच्याहत्तरावा प्रयोग आहे या नाटकाचा. त्यामुळे या संख्येवरनं आपण सांगूच शकतो की आमचा प्रवास आतापर्यंतचा खूपच सुखकर गेलाय तुम्ही सगळ्यांनी, त्यामुळे thank you so much again.
Thank you.
या नाटकाबद्दल तुमच्या मनात काही प्रतिक्रिया असतील तर त्या आम्हाला नक्की सांगा, फेसबुकवर सांगा किंवा आमची इंस्टाग्राम प्रोफाईल आहे दोन बावीस नावाची, म्हणजे two underscore twenty two M I N नावानी, त्यामुळे तिकडे तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. अ, पात्र परिचय अ, गौतमी करून देईल.
आणि पुढ ओके, सुशील स्वामी जो आमच्या नाटकाचा सहदिग्दर्शक सुद्धा आहे, अनिकेत विश्वासराव आणि रसिका सुर्वे,
गौतमी देशपांडे आणि एक जण आहे प्रियदर्शन जाधव अर्थातच, पण त्याला जरा कामाला जावं लागतंय म्हणून तो निघालाय लवकर. अ, आमचा उद्या टिळक स्मारक इथे प्रयोग आहे संध्याकाळी साडेपाच वाजता, त्यामुळे पुण्यात तुमचे अ, जे कोणी मित्रमंडळ, नातेवाईक जे कोणी असतील प्लीज त्यांना सांगा.
पुण्यात. हा,
आणि एक सगळ्यात महत्वाची सूचना, प्लीज या नाटकाचा शेवट कोणालाच सांगू नका, नाहीतर आमचा लाडका प्रियदर्शन म्हणतो तसं की जे प्रेक्षक येतील त्यांचाच आत्मा गेलेला असेल आणि मग इथे आम्हाला कॉमेडी नाटक करावं लागेल, त्यामुळे प्लीज सांगू नका.
आणि याच नाटकाचा पुढचा इथला शिवाजी मंदिरमधलाच प्रयोग एकोणतीस तारखेला दुपारी चार वाजता आहे, रविवार आहे दुपार चार वाजता. तर तुम्हाला हे नाटक आवडलं असेल तर नक्की तुमच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना सांगा. एकोणतीस तारीख दुपारी चार वाजता शिवाजी मंदिर.
नाटक एकदम छान, सस्पेन्स मस्त आहे आणि बघायला हरकत नाही एकदा. सस्पेन्स एकदम मस्त आहे. शेवटी आपण काय विचार करतो आणि होतं काय, खूप तफावत आहे. छान आहे, बघू शकता तुम्ही. बाय. मी सगळ्यात पहिली आली आहे. लोक आता येत आहेत. शिवाजी मंदिर आठ वाजता natak purush. तयारी चालू आहे, तुम्हाला दाखवते. ई थर्टी थ्री या सीटवर मी थर्ड रोमध्ये बसले. स्पृहा जोशीचा आवाज ऐकू येतोय. तयारी चालू आहे, माईक टेस्टिंग. गंमतच आहे की नाही, थोडा आधी येऊन बसायची. <laughs> भेटतेच तुम्हाला नंतर. नमस्कार. शेवटचं पुरुष नाटक पाहिलं आणि चांगलं नाटक आहे. ऑफकोर्स शरद पोंक्षे, स्पृहा जोशी, नारकर यांचे अभिनय आणि सुंदरच नाटक संकल्पना. इंटेन्स नाटक आहे. सगळ्यांनाच ते विषय आवडतील न आवडतील, कारण दोन नाटकं आम्ही सकाळपासून जी पाहिली त्याच्या अगदी विरुद्ध हे नाटक होतं विषयाच्या हेतूने. पण नाटक चांगलं आहे, बघूच शकता तुम्ही. त्याचे बहुतेक पन्नासच प्रयोग होणार आहेत. आज मला वाटतं माहीत नाही कितवा होता, पण मुंबईच्या बाहेर गेल्यानंतर किती प्रयोग आपल्याला मुंबईत बघायला मिळतील माहीत नाही. पण ठीक आहे, मला शरद पोंक्षे यांचा अभिनय बघायचा होता, त्यामुळे मी ऑफकोर्स त्यांची पूर्वीची नाटकं मी बघितलेली आहेत, पण मला ते त्यांचा अभिनय कलाकार म्हणून मला त्यांचं काम बघायला आवडतं, म्हणून माझी इच्छा होती की मी हे एकदा तरी पन्नास प्रयोग संपायच्या आत पाहावीत, म्हणून ते नाटक मी पाहिले. नाटक नाटकाची वेळ होती आठची, सुरू होईपर्यंत साडेआठ. माझ्या अंदाजाप्रमाणे असं मला वाटलं साडेदहा अकरापर्यंत संपेल, पण दहा दहाच्या सुमारास पहिला अंक संपला. त्यानंतर पावणे अकराला दुसरा अंक सुरू झाला आणि बाराला नाटक संपलं आणि साडेबाराला आम्ही घरी आलो. मिस्टर मला घ्यायला आले. पण अशा प्रकारे आज आम्ही ठरवलेली तीन नाटकं आज आम्ही छान पाहिली. खूप मस्त गेला दिवस. आता नक्कीच दमायला झाले, पण आनंदाने झोपही छान येईल. आता प्रयत्न करते देवबाभळी आणि असेन मी नसेन मी ह्या दोन नाटकांच्या प्रयत्नांसाठी जे पुढच्या आठवड्यात मी पाहणार आहे त्याचाही व्हिडिओ मी तुम्हाला पाठवेन. Thank you. आणि हा व्हिडिओ पहा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आवडल्यास काही कमेंट करावीशी वाटली तर नक्की कमेंट करा. बाय.
Good morning. Smita Manoj Padhye YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत. रविवार आठ जून दोन हजार पंचवीस सकाळचे सहा वाजून दहा मिनटं झालेत. मी उठले, पटापट आवरलं आणि कुठे चालले असेल? मास्टर दीनानाथ मंगेशकर नाट्यगृहात देवबाभळीचं तिकीट घ्यायला. दोन तिकीटं, मी आणि माझा मुलगा मुलगा यासाठी. शो आहे बुधवार दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस, विलेपार्ले येथे दीनानाथ मंगेशकर नाट्यगृहामध्ये दुपारी चार वाजता. तर अ, अशा प्रकारे मी तिकीट घ्यायला चालले. सकाळची पटापट रिक्षा करते. तुम्हाला सांगते, एक मिनिट, रिक्षा येते. तुम्हाला सांगते, अशी परिस्थिती माझ्या आयुष्यात विलेपार्ले माझ्या आयुष्यात कधी नाही आली की सकाळी उठून तिकीट घ्यायला आपल्याला जावं लागतंय. म्हणजे तिकीट काउंटर साडेआठ वाजता सुरू होतं सकाळी, पण ते परवा मी चौकशी केली तेव्हा दादा म्हणाले, म्हणजे तिकीट काउंटरचे दादा, की तुम्हाला सकाळी सहा सव्वा सहाला तरी यावं लागेल, लाईन ऑलरेडी असते. खरं तर माझी इच्छा होती तिथे सहा सव्वा सहाला पोचायची, पण मी उठलेच उशिरा, सहा दहा झाले घरून निघायला. आता बघू साडेसहापर्यंत पोचते, रिक्षा मिळायला हवा आणि त्या हिशोबाने आता आम्ही चालले तिकीट घ्यायला. Wish me luck. मंडळी, मी दीनानाथ मास्टर दीनानाथ मंगेशकर विलेपार्ले इथे येऊन पोचले आणि तुम्ही मागे बघा, अजून दोघं जण उभे आहेत. म्हणजे मला पोचायला साडेसहा वाजले आणि ऑलरेडी दोघं जण उभे होते. म्हणजे विचार करा, जर मी साडेआठच्या हिशोबाने आधीच म्हणजे उशिरा आले असते तर मला वाटतं की मागचीच लाईन मिळाली असती. मी त्यांची रिक्वेस्ट घेतली आहे की मी तुम्हाला थोडंसं शूटिंग करून विचारू का? म्हणजे बघा मंडळी, लोक इथे येत आहेत अगोदरच तिकीट घ्यायला. जरा बोलूया त्यांच्याशी. काका ऐका ना, आताच आपण बोललो तर तुम्ही दोघं जण, काका तुम्ही सुद्धा, तुम्ही किती वाजता आलात लाईन?
हां. हो हो हो. हां. आम्ही सहा वाजता आलो.
सहा वाजता आलात.
हो.
आणि काका तुम्ही कुठून आलात?
मी अंधेरी महाकालीवरून आलो.
आणि हे काका
मी कोरडोंगरी.
अच्छा, इकडनंच तुम्ही आलात. आणि अ, तुम्हाला ह्या नाटकाबद्दल काय माहिती आहे? म्हणजे कोणी काय सांगितलं की तुम्ही लवकर या म्हणजे तुम्हाला तिकीट मिळेल?
माझी मिसेस एकदा तिकीट करंट बुकिंगला आली होती, तर त्यांनी सांगितलं की तुम्ही आता फुल झाली ती, तुम्हाला लवकर यावं लागेल नाटकासाठी, तर तुम्ही स सकाळी सहा वाजता लाईन लागते, तर त्या टायमाला तुम्ही या, असं असं तर आम्ही आलो.
हां. बरोबर. बरोबर. मला पण हां, मला पण आता मी कालच इथे आले, तीन नाटकं पाहिली. सकाळचं अ, aamnesaamne पाहिलं, तेव्हा मी त्या दादांना विचारलं, ते बोलले, "तुम्ही सकाळी सहाला या, तेव्हा तुमचं काउंटर साडेआठला ओपन होईल आणि तुमचा नंबर लागेल."
हां. हो.
मी त्यांना स्पष्ट विचारलं, "मला तिकीट मिळवायला काय करायला लागेल?" तर त्यांनी सांगितलं, "तुम्हाला सहाला येऊन उभं राहायला लागेल." मग मी सकाळी रात्री साडेबाराला घरी आले आहे. आता उठून मग पटकन आवरून आता मी पोचले. मी अंधेरी वेस्टला राहते. तर अ, काका, तुम्हाला देवबाभळीबद्दल काही माहिती आहे? म्हणजे तुमच्या घरचे तुम्ही बघितलं म्हणताय.
मला माझ्या घरच्यांनी म्हणजे मिसेसनी आणि मुलीने दोन दोन वेळा बघितला, तर तिसऱ्या वेळेस बघताय.
अरे बापरे!
तर म्हणून मी म्हटलं, तर मी इंटरेस्टेड झालो आणि मी म्हटलं चला आपण पण बघूया.
हां. आपण पण बघूया.
तर म्हटलं मी आलो, मी सकाळी लवकर उठलो आणि आलो.
हां. अच्छा. आणि काका, तुम्ही किती वेळा पाहिलं का पहिल्यांदाच?
नाही, मी पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच बघताय. अच्छा, अच्छा. तुम्हाला या नाटकाचं जी आता प्रचिती होतीये, त्याबद्दल कसं कळलं? म्हणजे तुम्ही सकाळी आलात म्हणून विचारते.
लोक सांगत आहेत की जा बघून ये, एक वेळ तरी बघून ये.
Okay, okay.
त्यामुळे मी पण विचार केला की आपणही बघू.
बरोबर आहे. अ, काका, तुम्हाला काय घरच्यांनी काय सांगितलं? म्हणजे का हे नाटक?
खूप सुंदर नाटक आहे, तुम्ही बघाच म्हणून.
हां.
आम्ही हे पुन्हा पुन्हा पाहावंसं वाटणारं नाटक आहे.
हो का? अच्छा.
तर म्हटलं चला मी पण जाऊया आणि माझी मेव्हणी पण येते ते नाटक बघायला प्रथमच असं.
बरं. अच्छा, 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 अच्छा. म्हणजे बघा मंडळी, या नाटकाची प्रचिती आणि काय म्हणजे किती अ, म्हणजे असू देत असं, पण अ, अशी परिस्थिती मला वाटतं अ, माझ्या बाबतीत तरी पहिल्यांदा होतीये, की अ, येऊन असं रा- सकाळी उभं राहायचं. जुन्या लोकांना माहिती असेल की दहावी झाली की फॉर्मसाठी आपण अ, कॉलेजच्या खिडक्यांवर उभं राहायचो. कॉलेज उघडायचं दहा वाजता, पण सकाळी जाऊन माझ्या घरचे भाऊ, वडील जाऊन आणि आम्ही जाऊन आम्ही लाईनीत उभं राहायचो. एक एक दोन दोन कॉलेजमध्ये आम्ही ज पसरायचो आणि फॉर्म. त्याच्यानंतर मला वाटतं हे आता माझ्या बाबतीत तरी पहिल्यांदा. तुमच्या बाबतीत अशी परिस्थिती कधी यापूर्वी आली होती नाटकांच्या बाबतीत, की तुम्हाला स- लवकर म्हणजे साडेआठला खिडकी उघडणार आहे, पण आपण इथे उभे अ, सहा सव्वा सहा पासून उभे आहोत. अशी परिस्थिती नाटकांच्या बाबतीत यापूर्वी कधी आली होती तुम्हाला?
हो, पूर्वी सही रे सही, ऑल the बेस्ट, वस्त्रहरण ही जी नाटकं आहेत दर्जेदार, ती त्याच्यासाठी आम्ही सकाळीच उठून आलो होतो तिकिटाला ॲडव्हान्स.
अच्छा. बरं. हां, हां, हां. बरं, बरं. तुमची तुम्ही कधी यापूर्वी?
तुम्ही पहिल्यांदाच येता. तुम्ही कोणा तुम्हाला कसं कळलं हे की नाटकाबद्दल तुमचा तुमची काय माहिती म्हणजे?
माझ्या मित्राने सांगितलं की खूप नाटक खूप छान आहे, एक वेळ बघून ये.
हं.
म्हटलं ठीक आहे.
बरं, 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 बरं. चालेल. Thank you काका, तुम्ही मला वेळ दिलात अ, आणि अ, माझी खूप इच्छा होती की आपल्याच सारखे आणि बरेच आहेत, म्हणजे अजून बरेच आहेत ऑफकोर्स. नाटक हाऊसफुल जात आहे सतत आणि असंच जाऊ देत. लोकांपर्यंत अशा प्रकारची नाटकं जर आपल्याला अ, प्रेक्षक म्हणून आपल्याला पाहायला मिळाली तर जे आयोजक आहेत आणि नाटक बनवणारे आहेत त्यांच्यासाठी पण ही खरंच त्यांच्या मेहनतीला दाद आहे, ज्या प्रकारे हे सगळं घडवून आणलं. आणि मला वाटतं या नाटकाची निर्मिती अ, सौ मच्छिंद्र कांबळे यांचे अ, त्यांच्या वाईफ आहेत, त्यांची मला वाटतं ही निर्मिती आहे. अ, तर अ, त्यांनासुद्धा खूप खूप शुभेच्छा आणि पूर्ण देवबाभळी या नाटकातील सर्व कलाकार आणि सर्व बॅकस्टेज आणि सर्व सर्व टीमला आपल्या आमच्या तिघांनीतर्फे आम्ही शुभेच्छा देतो. अशीच कलाकृती पुढे घेऊन या ही शुभेच्छा. Thank you काका. हे दीनानाथ मंगेशकरचं नाट्यगृह सध्या बंद आहे, साडेआठ वाजता उघडतं. हे काल रात्री बघितलेलं मी नाटक पुरुष. ते बरीच नाटकांचे बॅनर आहेत. हेही म्हणतायत की चांगलं आहे, पत्रा पत्री. ह्या नाटकासाठी मी आज आले. आणि हा दीनानाथचा परिसर.